हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवायला जात आहोत कांद्याची पात. कांद्याची पात बनवण्यासाठी इथे घेतलेली आहे कांद्याची एक गड्डी. पाथीच्या शेंड्याला थोडा जळालेला भाग होता तो हाताने कट करून घेतलेला आहे आणि भाजी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे, एकदा मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहे. मिठाच्या पाण्याने असं की त्यावर मारलेले काही औषधांचे फवारणी असेल किंवा जीवजंतू असतील ते थोडा का होईना त्याचा अंश निघून जाण्यासाठी मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहे. कांद्याची भाजी दहा पंधरा मिनिटात होणार होण्यासारखी रेसिपी आहे आणि मुलांच्या टिफिनला द्यायला तर खूपच चांगली आहे. त्याच्यामध्ये मुगाची डाळ आणि शेंगदाणे घातल्यावर ती अजूनच हेल्दी बनते, त्यामुळं मुलाच्या टिफिनना द्यायला नक्की हिचा वापर करा, छान बनते. तर अशा प्रकारे भाजी चिरून घेतलेली आहे, चांगली बारीक, जास्त मोठी नाही ठेवायची आहे. कांद्याच्या पातीमध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट्स असतात, विटामिन्स असतात, मिनरल्स असतात. ज्यांना हृदयाचे आजार आहे, जे मधुमेही पेशंट आहे त्यांनाही फायद्याची असते. इथे घेतलेले आहेत शेंगदाणे, चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी मुगाची भिजलेली डाळ घेतलेली आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजू द्यायचे आहे, म्हणजे त्याचे वरचे कवर काढून टाकायला सोपं जाईल. वरचे कवर शक्यतो काढून टाकायचे, नाहीतर ते शेंगदाण्याचा कूट असा लाल लाल दिसतो. आणि दुसऱ्या पॅनमध्ये लगेच गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये थोडी थोडी चिरलेली जी भाजी होती ती आपल्याला टाकून घ्यायची आहे शिजण्यासाठी. आणि सगळी भाजी एकत्र नाही टाकायची आहे, थोडी थोडी करून टाकायची आहे. शिजल्यानंतर खाली बसत जाते आणि वरून भा भाजी ॲड करता येईल मग. तर अशा प्रकारे भाजी खाली बसलेली आहे आणि शिजलेली आहे. तर भाजी लगेच दुसऱ्या कढईमध्ये काढून घ्यायची आहे शिजलेली, म्हणजे त्या सेम कढईमध्ये फोडणीची तयारी करून घेता येईल. तर फोडणीसाठी दोन चमचे तेल घेतलेले आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिंग, हळद, मसाला लाल घालायचा असेल तर ते ऑप्शनल आहे. हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली होती, ती फोडणीमध्ये चांगली तळून घ्यायची आहे. आणि भिजवलेली मुगाची डाळ तीसुद्धा फोडणीमध्ये लगेच मिक्स करून चार पाच मिनटं तिला वाफ काढून घ्यायची आहे डाळीला. आणि त्याच्यात थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे फोडणी पण जळणार नाही आणि डाळ पण जळला जाणार नाही. आणि थोडा पाण्याचा हपका मारून घेतला आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, पाच मिनटं ते शिजू द्यायचं आहे. तर डाळ छान शिजलेली आहे, नरम पडलेली आहे. हाताने चेक करून बघायची डाळ दाबते की नाही दाबते. आणि शिजलेली भाजी होती ती लगेच त्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आपण भाजलेले शेंगदाणे होते त्याचा बारीक कूट करून घेतला आहे. तो कूटसुद्धा इथे भाजीच्या वरून लगेच असा पसरवून घ्यायचा आहे आणि भाजी, डाळ आणि शेंगदाण्याचा कूट चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भाजीतलं पाणी सगळं आटेपर्यंत भाजी खालीवर चांगली करून सगळ्या साईडने जळणार नाही अशी मिक्स करून शिजवून द्यायची अजून पाच ते सात मिनटं. भाजीमध्ये ज्यांना हृदयाचे आजार आहे, ज्यांना मधुमेह आहे त्यांची ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी खूप उपयोगाची असते भाजी. तर अशा प्रकारे भाजी शिजलेली आहे, डाळ पण छान शिजली आहे आणि सर्व करायला घेतली आहे. तर भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भाकरी बाजरीची असू देत किंवा ज्वारीची असू देत, कुठल्याही भाकरीसोबत छानच लागते. पण बाजरीच्या भाकरीसोबत भाजी खाण्याची मजा एक न्यारीच आहे. तर छान लागते, ट्राय करून बघा तुम्ही.